महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने यंदाही शिवभोजनाचं आयोजन करण्यात आलं असून यंदाच्या वर्षी पंचवीस हजार शिवभक्तांना शिवभोजन देण्याचा संकल्प केला असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालमीचे आधारस्तंभ तसंच नगरसेवक आणि शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली.
थोरला मंगळवेढा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाही सोलापुरात मोठ्या प्रमाणात साजरा होणाऱ्या शिवजन्मोत्सव भव्य अशा मिरवणुकांमध्ये जे शिवभक्त मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून सोलापुरात येत असतात, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले त्यांची सोय करण्याकरता, सेवा करण्याकरता बंदोबस्तात असलेले आपले पोलीस बांधव, या सगळ्यांना शिवभोजनाचं गेल्या सात वर्षापासून आपण आयोजन करतो आणि त्याचा भाग म्हणून यावर्षी सुद्धा आपण एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत ते लास्ट शेवटचा शिवभक्त जेवेपर्यंत आपण त्यांच्या जेवणाची, संपूर्ण जेवणाची व्यवस्था यावर्षीही करतोय. तुम्हाला माहित आहे, स्थळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात लगत असलेलं बाजी अण्णा मठ आहे, तिथेही व्यवस्था आपण करतोय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब असणार आहेत, महापालिका आयुक्त ओंबासे साहेब असणार आहेत, अक्कलकोटचे जन्मंजय राजे भोसले तसेच अमोल राजे भोसले, महापौर कोंड्याल साहेब असतील आणि शहरातील अन्य मान्यवर सगळ्याच पक्षाचे, सर्व सामाजिक संघटनेचे, या सगळ्यांना एकत्रित करून हा कार्यक्रम आपण करतो. आणि खास करून महिलांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था आपण तिथं करतोय, कारण महिलांची स्वतंत्र व्यवस्था असल्यामुळं गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही बघितलं असेल चार ते पाच हजार महिलांचा सहभाग स्वतंत्र वेगळ्या पद्धतीने आपल्याला भेटला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.